नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात पिंक ई रिक्षा योजनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
राज्यातील गरजू महिलांना रोजगाराची संधी म्हणून पिंक ई रिक्षा या योजनेचा शुभारंभ लोणावळ्यात नुकताच करण्यात आला. पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यात आली आहे. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी यांच्या हस्ते पिंक ई रिक्षाचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी उपस्थित अंगणवाडी सेविका व सर्व महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढून नगरपालिकेच्या आवारामध्ये व छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मिरवणूक काढून या रिक्षाची जनजागृती करण्यात आली. आपल्या मावळ वार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.